तर मित्रांनो आम्ही चिंगळा भाजता हे बघा,
अभी मजा आएगा ना भिड़ू.
इथलं चिंगळा आणला बा.
करापली वाटतं.
हे बघा टाकले आतमध्ये आगीत. हे बघा
करापली.
काय आपला
पेढे पेढेच होतो
शिजला शिजला, ताकाड ताकाड शिजला.
दुसरा घे.
हे बघा ताजी होत चांगली, वास पण मस्त येलो. विघ्नेश लय मेहनत करता, आग बीग फुकान बिकान काय केलं नाही, काय करता नाही काय ना.
खाने के लिए कुछ.
पाटल्या दाराची मजा.
खावचा <laughs> खावचायला काय करायचा. तर उद्या मंगळवार आहे म्हणून आता मेहनत करता. लाईट गेली काय नाही, फ्लॅश बंद केला.
श्या.
ताव खाली पडला बघ.
तर उद्या मंगळवार, तर ही चिंगळा अशी घरात पडणार होतं, मग कोण खाणार नाही. जरा टोपी काढूया.
थंडी मापाचा.
थंडी जाम परतली आगड्या गावाक, थंडी मोपा.
होय मेले.
आणि ही चिंगळ्या बघा दोन दोन भाजता,
फूक अबे फूक.
चिमटो धरले आता एक वेळ. ही आमची चिंगळा गावठी आहेत.
शिजली.
तर काय काय ठिकाणी भेटत चिंगळा, ते जी प्रकल्पाची असतात त्यांका काय चव नाही, यांका चव एकदम भारी, मिठाची गरज नाही.
विकतची. शिजला.
शिजला.
वाईट भास त्याका करपा पण ता याचं नको ठेवू,
कच्चा खाऊ नको.
ए बाप्या, उद्या
नाही, उद्या नाही.
महागाई पडात.
सड्यावर जाऊन दूध पिशवी घेऊन ये दोन.
नाही.
आईस्क्रीम करूची अरे.
माका जाऊचा नदीक.
लाईट जरा कमी आहे, दिसत नाही.
किती वाजता?
हे बघा लाल झाला पूर्ण.
आम्ही कधी चुलीत नाही भाजलो.
थंडी.
हे बघा चिंगळा भात चुली. तर ही खाऊची मजा वेगळीच असता. हे तव्यावर बिव्यावर तळून आमका खाऊ मजा नाही येत. कोकणी माणसाक ही मजा येता, कुर्ले बिर्ले चुली भाजून खायचे, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. थांबे काय करत, अंगा सगळा उडावता.
आग मोठी झाली, आग मोठी झाली.
नाही नाही मोठी व्हायता, परत परत ती परत ना ती जळान जाती. त्या खाली गेला शहीद जा.
ताबया अजून एक खाली गेला. ताबया बोबडिया.
ते झाला आता काढून जरा
शिजला, टाककडे. निकाल टाकू नको.
तेवढा भाजात तरी निकाऱ्या.
दुसरा करा तुला. छपडी बाज भाई.
नको, आधी नको.
रात्रीचे 11 वाजले, 11. आणि आम्ही काय करता होता बघा, लोका झोपली. मग अशी नदीत गेलेला ती चिंगळा गावली आहे.
23 तारीख, 25चा क्रिसमस.
काढ काढ काढ, तापण काढ. काढलं? अजून भरपूर होत.
तूच काढलं आणि माका सांगतो काढलं.
एवढी खायची कशी आता? जेवण पण झाला.
हो, खायची कशी मी देखवते.
मी आहे ना.
आता बोलला माझा सोमवार.
वय आणि मी आहे ना पण सांगता.
तू नाहीस <laughs> हिसपत नाही.
मी हो ना.
बाहेर रो. बाहेर रो.
मस्त चिंगळांची साईज मस्त भेटली आज, मोठी मोठी. कुर्ले भेटले तर मजा येईल असते अजून. मग योगा बारीक बारीक लावून लावून आग पेटवता आणि चिंगळांका ओलपावता. बघ भाजले का परत?
भाजली करापली.
परत येत नाही काय करपत नाही काय.
सगळी उतर पाडवलं.
चिमट्यात गावत नाही का? झाला काय?
टाक खालीच टाक.
करपला तर नाही पुरा.
चिमटो या.
उलटा ठेव, उलटा.
चिमटे खतरनाक अपराधी होत. <laughs>
हे केलास.
निकाऱ्यार भासता निकाऱ्यार एक्सपेरिमेंट काम करता नवीन नवीन.
नाही घेतला.
शी.
राग पू अपेक्षा करता चिंगळांची ती.
या या भूतांका टाका, नाही तर रात्री माहेर बस.
भूता येते मानेर बस, रात्री वास घेऊन येते आता.
चिंगळा दे दे.
का भूतांका काय सांगणार?
चिंगळा दे दे.
भाजला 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 ठेव. काय नाही, जरा नंतर प्रॉब्लेम होईल.
आमका चालता.
तर का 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 लवकर काढ. भाजला करापला.
थांब थांब, करापला करापला करापला.
अंगार टाकशी माझ्या. हे बघा एवढे भाजला भाव, अजूनही किती बाकी आहेत.
वास बघ कसलो इलो तो भारी.
जरा त्यांचं जरा काम 25 करून टाकूया.
भूतांका याक टाकूनच देवा नाही.
आग फूक आग फूक आग फूक.
वास बसलो भारी इलो.
गेलो असतो वास त्यांका.
भूतांका वास गेलेलो आता तर हजेर लावते वाशव्या.
चल चल, पटापट पटापट पटापट.
उलटो कसं धूर येता घरात सुना.
काय?
मरा घरात दुमला काय ता.
यो खिडकीत नाही येता.
दूर दूर बघितली गेला. सगळीकडे दूरच दूर झालं.
भूता खेतांका वास गेलो असा आता.
पाटल्या दारात म्हणजे खतरनाकच भूतांसाठी.
ही मजा मुंबईत नाही, ही मजा आपल्या गावातच.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मुंबई मुंबईकर पण करू शकता.
मुंबईकरांका असला नाही गावात, असला मुंबईकरांका नाही. गॅसवरती काय मजा नाही. चुलीत खावची मजा ती वेगळीच असता
गॅस
आणि टेस्ट पण वेगळीच लागता.
निकाऱ्यावर.
चाळीतली माणसं करू शकता.
परत परत परत.
हे बघा मनापासून भाजता, कधी घरात पिटी नाही ढवळले. आणि या
हम गरीब में आटा गिराय रे बाबा.
ह्याचा गरिबी ताटा गिरलेला असता कायम.
आकडे फ्लॅश देखो करापली काय समजत नाही.
चार टाकला होतंय तू दोन काढशे बाहेर बाजूला.
<laughs> तूच काय तर कर. या बघ, या बघ.
अजग्यार का ना योग्य अजग्यार काय करायचं असं
हं असं गेलं नाव काढू नको, असं घ्या
का ना
नाही करापला.
घरात झोपा ना.
मला उचके लागलं.
उकिंग उकिंग गावात.
मी टेंका लागलेला.
अरे खाऱ्या पाण्याची चिंगळा होती, त्यांका मीठ लागूची गरजच नाही. हे गो डेंग्यान धरल्या ना कुर्ल्याचे,
तो पण आता शिजलो डँगो. खाव खाव.
डेंग्याचा पण मरा येईल हाता बरोबर.
ह्या कर ना, मिठाचं पाणी कर आणि वत त्याच्यावर.
असं असता.
हा मग लागत ना चांगला त्यांका.
चिंगळाच खारी आहे, त्यांका काय मोठा लावचा.
खाऊन बाया बर नको नको, तू खा नको.
मी हाऊस खाणारच नाही. हम शिवजी के भक्त है.
त्याका बरोबर जबरदस्ती बरोबर खाऊन बघ
जरा घे.
पाप लगेगा.
लागला का त्याका मीठ.
तुका खाऊ म्हणून मी देतो.
मन होता पण कसं तरी कंट्रोल केलं.
का मग आमच्या पोटात दुखा तुझा आहेस.
टाकून देवा
आमच्या पोटात दुकान ना.
माझ्या नावाने एक टाकून देवा बाबा.
शे या खर एका काय पापड घेऊन जाता आमका.
मसाला तरी टाका.
साला टाकतो, टेन्शन घेऊ नको.
नाही पिऊ खायच्या.
नाही, साला नाही खाणार.
टाक रे टाक टाक टाक.
झाली.
काय झाली
कढई ठेव ती तापत वर.
काय रे गरिबी आटा गेला.
हे बरी लागतो.
हा
बरी लागतो. ठेव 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 ठेव.
बरी येत म्हणता. तर मित्रांनो चिंगळा आता भाजला आम्ही आहो आणि जरा टेस्ट करून बघतो कसं लागतं आता डायरेक्ट. आता खयचं खाऊया खाऊया. जरा कमी शिजल्यासारखी वाटायला लागली.
होय, ते शिजला नाही.
आपण वरचं खाऊया. टेस्ट मस्त हा. ही मजा ना ती माझ्या गॅसवरती नाही. जवळपास एक तास झालो आमका चिंगळा भाजता बसा ना.
हे बघ कसला आता एकदम मोठा होता, पण एखादा सोलून लय बारक्या झाला. तर जरा त्याचं काम 25 करतोय मस्तपैकी. टेस्ट भारी आहे, मिठाची गरज लागत नाही. जर आता काम 25 करता यायचं दोघांनी आता. आणि आता भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय तर मग.